नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुढीपाडव्यानंतर येणारा सण म्हणजेच श्री रामनवमी. श्री रामनवमी ह्या महिन्यात 21 एप्रिल बुधवारच्या दिवशी आहे. मित्रांनो, या दिवशी श्रीरामाचा जन्म झाला होता, म्हणून श्री रामनवमी खूप उत्साहात आपण साजरे करत असतो. आणि गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्री सुरू होते, ती श्रीरामनवमीच्या दिवशी संपत असते. मित्रांनो, श्रीरामनवमीच्या दिवशी रामाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी व्रत केले जाते. याने आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. परंतु प्रश्न पडतो की रामाची पूजा कशी करावी, कारण प्रत्येकाच्या घरात रामाची मूर्ती, रामाचा फोटो असतोच असे नाही. बऱ्याचशा लोकांच्या घरात तर रामाची मूर्ती किंवा रामाचा फोटोच नसतो. तर अशा वेळेस काय करावे? तर मित्रांनो, इथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवण्याची आहे, ती म्हणजे विष्णूचेच अवतार राम होते आणि विष्णूचेच अवतार श्रीकृष्ण सुद्धा होते. तर तुम्ही विष्णूची पूजा सुद्धा या दिवशी केली तरी ती रामाचीच पूजा समजली जाते, किंवा मग तुम्ही कृष्णाची पूजा केली तरी ती रामाची पूजा समजली जाते. आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लंगडा बाळ कृष्ण किंवा विष्णूचा फोटो किंवा विष्णूची मूर्ती तर असतेच, लक्ष्मीसोबत विष्णू विराजमान असलेला फोटो सुद्धा आपल्या घरात असतोच. तर त्याच मूर्तीच्या किंवा त्याच फोटोचे तुम्ही पूजन या दिवशी करावे. या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे करून घरात गोमूत्र आणि शुद्ध पाणी शिंपडावे. त्यानंतर देवघरासमोर बसून सगळ्या देवांना स्वच्छ अंघोळ घालावी, त्यांचे अभिषेक करावे. नंतर श्रीरामाची मूर्ती असेल किंवा विष्णूची, कृष्णाची मूर्ती असेल तर त्यांना स्वच्छ धुवून पुसून त्यांना अष्टगंध लावावा. त्यानंतर अक्षदा फुलं वाहून त्यांचे पूजन करावे. काहीतरी गोड साखर किंवा दूध साखर त्यांना नैवेद्य दाखवावा आणि अशा रीतीने त्यांचे पूजन करावे. त्यानंतर 11 वेळेस तुम्ही रामाचा मंत्र बोलावा. रामाचा मंत्र खूप सोपा आहे, तुम्ही रामाचा मंत्र बोलू शकता. तो म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हा 11 वेळेस तुम्ही मंत्र बोलावा. त्यानंतर तुम्ही श्रीरामाला आरती ओवाळावी, अगरबत्ती ओवाळावी आणि दुपारी आणि रात्री श्रीरामाला जेही घरात नैवेद्य केला असेल तो दाखवावा. म्हणजेच विष्णूला, कृष्णाला तुम्ही तो नैवेद्य दाखवू शकता. अशा रीतीने श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्ही रामाचे पूजन करू शकतात, म्हणजेच विष्णूचे किंवा कृष्णाचे पूजन करू शकतात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.